आणि गडहिंग्लजला रविवारी बालकुमार मराठी साहित्य संमेलन सौ. विजयमाला दिनकरराव शिंदे हायस्कूलमार्फत आयोजन. दिवसभरात विविध कार्यक्रम आणि उपक्रम पार पडणार. गडहिंग्लज येथील सौ. विजयमाला दिनकरराव शिंदे हायस्कूलमार्फत पहिलं बालकुमार मराठी साहित्य संमेलन रविवार दिनांक 24 डिसेंबर रोजी होत आहे. अध्यक्षस्थानी प्रसिद्ध साहित्यिक एकनाथ आव्हाड आहेत, अशी माहिती शाळेचे संस्कृती विभाग प्रमुख ए. जे. हराळे यांनी दिली. संमेलनाची सुरुवात ग्रंथदिंडीनं होणार आहे. यामध्ये शोभायात्रा, वाद्य, पथनाट्य, शिवकालीन कलांचं सादरीकरण होणार आहे. दिंडीची सुरुवात प्रसिद्ध गणपती मंदिरापासून ॲडव्होकेट श्रीपतराव दिनकरराव शिंदे साहित्य नगरीपर्यंत होईल. सकाळी 8 वाजता ग्रंथदिंडीचं उद्घाटन शिवराज नाईकवाडे यांच्या हस्ते होणार आहे. 9:30 वाजता प्रसिद्ध नेत्ररोग तज्ज्ञ डॉक्टर बाबूराव फडके, डॉक्टर वैशाली फडके यांच्या हस्ते संमेलनाचं उद्घाटन करण्यात येणार आहे. त्यानंतर मान्यवरांचं स्वागत आणि सत्कार होतील. डॉक्टर शरद शिंदे आणि श्रीमती अंजनाताई रेडेकर यांच्या हस्ते पुस्तक आणि स्मरणिकेचं प्रकाशन, स्वागताध्यक्ष आणि संमेलनाध्यक्ष मनोगत होणार आहे. दुसऱ्या सत्रात 11:50 ते 1:15 वाजेपर्यंत भरत सुरसे यांचं वाचू आनंदे या विषयावरील व्याख्यान होणार आहे. दुपारी 2:15 ते 3:30 पर्यंत परिसंवाद सत्र श्रीमती रजनी हिरळीकर यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न होईल. यामध्ये सदानंद पुंडपळ, सुभाष विभुते, सुभाष कोरे आदी वक्ते सहभागी होणार आहेत. 3:30 ते 4:30 या चौथ्या सत्रात लेकरांच्या अभिव्यक्तीला व्यासपीठ या अंतर्गत कथा, कविता, वक्तृत्व कलांचं सादरीकरण होणार आहे. पाचव्या सत्रात 4:30 ते 5:40 प्रसिद्ध ग्रामीण कथाकार ज्योतिराम फडतरे यांचं कथाकथन आयोजित केलंय. यामध्ये परिसंवाद, कविता, कथा आदी कार्यक्रमांची मेजवानी मिळणार आहे. साहित्यप्रेमींनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन मुख्याध्यापक डी. व्ही. चव्हाण यांनी केलंय.